शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. एक सध्या प्रचंड व्हायरल होत असलेला एक व्हिडिओ आहे. एक शेतकरी आपला विक्रीसाठी आणलेला कापूस हा स्वतःच्या हाताने आगकडे लावून पेटवून देतो. का? कारण त्या कापसाला खुल्या बाजारात भाव नाही आहे आणि हमीभाव सुद्धा परवडण्यासारखा नाही आहे. पण तरीही खुल्या बाजारापेक्षा हमीभावाला थोडाफार जास्त भाव असल्या कारणानं तो शेतकरी सी सी आयच्या मार्केटमध्ये जातो आणि सी सी आयच्या मार्केटमध्ये त्याला आशा असते की आपल्याला दोन पैसे शिल्लक मिळतील. पण सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा त्याची निराशा होते. त्या ठिकाणी सुद्धा त्याला नैराश्य हाती येतं. प्रत्येक वेळी ज्यासारखं येतं त्याचसारखं नैराश्य त्याला सी सी आयला सुद्धा येतं. त्याचा कापूस कोणीही विकत घेत नाही, कारण त्याला कुठले कुठले कारणं सांगतात, सी सी आयचे अधिकारी धमक्या टमक्या गोष्टी सगळ्या गोष्टी सांगतात आणि त्याचा कापूस खरेदी होत नाही. मग त्याला काय करायचं? तर त्या कापसाला काय करायचं? त्या कापसाला आकड लावायची आणि पेटवून द्यायचा हा एक शेवटचा पर्याय त्या शेतकऱ्याकरती उभा राहिलेला आहे. नमस्कार, मी गोपाल रायपुरे पाटील स्वागत करतो तुमचं शेतकरी पुत्र संघटना या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सर्व पिकांचा आढावा या सिरीजमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रत्येक पीक असेल, कुठलंही पीक जो शेतकरी आपला शेतकरी उत्पादन करतो, निर्माण करतो, त्या प्रत्येक पिकाला कशा प्रकारे भाव आहे आणि त्याला कशा प्रकारे भाव असले पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल. आपल्याला माहिती आहे की आपला शेतकऱ्यांचा कांदा हा थोडाफार थोडाफार महाग झाला होता. तर थोडाफार जेव्हा शेतकऱ्यांचा कांदा हा महाग होतो त्यावेळेस काय झालं, तर त्यावेळेस इतकी बोंबाबोंब सुरू झाली शहरी मध्यम वर्गांची किंवा सरकारची सुद्धा की काप कांदा महाग झाला, ढमकं झालं, टमकं झालं, टमकं झालं, सगळ्या गोष्टी कांद्याच्या विरोधात गेल्या. म्हणजे कांदा खाणाऱ्याला रडवतोय वगैरे वगैरे अशा गप्पा हाणतात, असे कुठून कुठून शब्द आणतात आणि शेतकऱ्याच्या जो दोन पैसे शेतकऱ्याला भेटत असतात त्याच वेळेस त्यांच्या पोटामध्ये गोळा उठतो आणि प्रत्येक वेळेस शेतकरी हा मारला जातो. त्याच पद्धतीने शेतकऱ्याचा कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा हा तसाच मारला गेला आणि कांद्याला निर्यात बंदी करण्यात आली. आणि आपलं जे सरकार आहे, राज्य सरकार आहे, राज्य सरकार काय म्हणत होतं की शेतकऱ्यांचा कांदा जो आहे तो आम्ही स्वतः विकत घेऊ. तर कुठे विकत घेतला, किती विकत घेतला, काय विकत घेतला, त्याचा कुठेही डाटा नाही किंवा काही त्या काही खरं नाही आहे. तर मग शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी अशा पद्धतीने मारला गेला. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं सांगायचं झालं तर सोयाबीन जे सोयाबीन अकरा हजार रुपये भाव जात होतं किंवा जायला पाहिजे होतं, ते सोयाबीन सुद्धा आता चार हजार भाव, त्याला चार हजार रुपये भाव भेटत आहे. का? एक आपल्याला उपमुख्यमंत्री भेटलेले आहेत. उपमुख्यमंत्र्यांचं दोन हजार बारा सालचं भाषण सुद्धा व्हायरल झालेलं आहे की कांद्याला चार म्हणजे सोयाबीनला चार हजार रुपये भाव, या सोयाबीनला भाव वाढवा, भाव वाढवा. तर हे त्याचा व्हिडिओ जो आहे तो दोन हजार बारा मधला आहे. दोन हजार बारा मधला व्हिडिओ तो आज सुद्धा खरा होत आहे, कारण आज सुद्धा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही आहे. मग दोन हजार बारा साली सुद्धा चार हजार रुपयाचीच मागणी होती आणि दोन हजार चोवीस चाललंय तरीही सुद्धा चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव आहे. मग का सोयाबीनच्या शेतकऱ्यांची अशी मारलेली आहे? तर सोयाबीन आयात केलेली आहे, पामतेल आयात केलेलं आहे, आयात केलेलं आहे आणि सोयाबीनची जे निर्यात आहे ती थांबवलेली आहे. म्हणजे असे धोरणं शेत शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणं हे सरकार राबवत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा ठोकून मारलेली आहे.
त्याला गहू उत्पादक शेतकरी तर गव्हाचा जो स्टॉक लिमिट होता तो सुद्धा सरकारने कमी करून टाकला. जो घाऊक व्यापारी त्याच्याकडे जो तीन हजार क्विं-, टन क्विंटल असा माल ठेवायची परमिशन होती तर तो माल कमी करून टाकला. म्हणजे तो जो माल त्याच्याजवळ साठा होता तो साठा काय केला सरकारने, तो खुल्या बाजारात आणला. आणि जास्त माहिती आहे आपल्याला ज्यावेळेस पुरवठा जास्त होतो त्यावेळेस भाव कमी होतात, तर तशी गव्हाच्या शेतकऱ्याची सुद्धा मारलेली आहे. ऊस उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकऱ्याचं काय केलं तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांची सुद्धा ठोकून दिलेली आहे. का ठोकून दिलेली आहे, कशी ठोकून दिलेली आहे हे आपल्याला तुम्हाला सांगतो. तर ऊस उत्पादक शेतकरी जो आहे त्याला आपल्याला जो साखर असतो, साखर जो आपल्याला जास्त भावामध्ये जाऊ नये किंवा आपले जे शहरी मध्यमवर्गीय यांना खुश ठेवण्यासाठी वा महागाई वाढली नाही पाहिजे या गोष्टीसाठी सरकारनं काय केलेलं आहे तर त्याला सुद्धा निर्यात बंदी केली. आपल्या राज्यात तर दुसऱ्या राज्यात विकायची बंदी केलेली होती ऊसाला. म्हणजे एवढे खतरनाक खतरनाक आणि भारी भारी असे म्हणजे म्हणजे शेतकऱ्याला मारायचेच उद्योग शेत सरकारने चालू केलेले आहे. म्हणजे शेतकरी जगलाच नाही पाहिजे असं धोरण काय सरकारने राबवलेलं आहे का काय माहिती. आता कुठलं झालं आपलं, कांदा झाला, टोमॅटो. टोमॅटोचे असे भाव वाढले होते, गगनाला भिडले होते. तर टोमॅटो यांना इतका महाग झालेला होता की जसं काही काही भरकस काही म्हणजे यांच्यावरचे पैसे संपले होते आणि टोमॅटो खाल्ल्याशिवाय यांना काही पर्यायच नव्हता. तर बाकीचे काही रील स्टार असतील, काही न्यूज चॅनल असतील, असे बोंबलत होते की टोमॅटो महाग झाला, टोमॅटो महाग, दोनशे रुपये झाला, तीनशे रुपये झाला. अरे होऊ द्या ना, तो काय पंधरा दिवस दोनशे रुपये होतात, मग नंतर काय येणार नाही तुम्हाला. पंधरा दिवस खाऊ नका तुम्ही, काही मरत नाही तुम्ही टोमॅटो नाही खाल्ला तर. टोमॅटो पंधरा दिवस नाही खाल्ला किंवा कांदा नाही टोमॅटो कांदा नाही खाल्ला पंधरा दिवस तर काही मरत नाही तुम्ही. आम्ही स्वतः आम्ही खात नाही. दोनशे रुपये क्विंटल किलो झाला तर आम्हाला शेतकऱ्याला कुठे भेटणार आहे दोनशे रुपये खायला? आमच्या शेतात जरी असला तरी आम्हाला बाबा भेटत नाही तो खायला, कारण प्रत्येक शेतकऱ्याच्या यात नसतो. मग तो दो दोनशे रुपये झाला तर त्याला होऊ द्या, त्याला दोन पैसे एखाद्या वेळेस मिळू द्या. कारण कधी नव्वद एखाद्या गोष्टीचे शेतकऱ्याचे भाव वाढतात, त्याला ती लॉटरीच लागते. ती एखाद्या वेळेस एखाद्या शेतकऱ्याला जर लॉटरी लागली तो चार पाच वर्ष बिचारा तसाच त्याला उपाशी ठेवला. ते एका वर्षी जर त्याला दोनशे रुपये क्विंटल भाव भेटला आणि पाच वर्ष जर त्याला दोन रुपये क्विंटल जरी भाव भेटला तर तो शेतकरी जगतो. म्हणून मग एखाद्या वेळेस जर त्याला भाव भेटला तर भेटू द्या ना, तुमच्या काय बापाचं अडते. कांदा झाला, टोमॅटो झाला, ऊस झाला. आता आपण बाकीचे इतर गोष्टींचे भाव पाहू. तर सिमेंटची जी गोणी होती आपली पहिली, सिमेंटची थैली भेटत होती पन्नास किलोची, ते दोनशे रुपयाची भेटत होती. ते सिमेंटची गोणी आपल्याला चारशे रुपयाची, पाचशे रुपयाची भेटते. डीएपीचं खत आपण पाहिलं तर ते पहिले चारशे साडेचारशे रुपयाचं भेटत, आज तेराशे रुपयाचं भेटतं. आणि मग आपले साहेब म्हणतात की गॅरंटी आहे, हमारी गॅरंटी आहे. कोणाची गॅरंटी आहे? अरे तुमची गॅरंटी म्हणजे चायनाची गॅरंटी झाली. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू असं तुम्ही सांगितलं होतं, दीडपट करू, नफा ढमकं करू, टमकं करू. काय केलं तुम्ही शेतकऱ्यांसाठी? जे शेतकऱ्यांचे भाव पूर्वीपासून चाललेले होते त्याच भावावरती, म्हणजे त्याच्यामध्ये एका एक पर्सेंटचाही वाढ झालेली नाही. कापूस हा पण चार ते पाच हजार या रेंजमध्ये होता, तेवढाच आहे. सोयाबीन चार ते पाच हजार रुपये रेंजमध्ये तेवढीच आहे. अं, कापूस आहे, ऊस म्हणजे ऊस आहे, ऊसही त्याच भावात. म्हणजे सगळ्या गोष्टी जशा तशाच आहे. म्हणजे या गोष्टींचे शेतकऱ्यांचे जे आहेत शेतकऱ्यांनी पिकवलेला जो माल आहे त्या मालाला कुठल्याही प्रकारे अपडेट झालेला नाही आहे किंवा त्याचे भाव वाढलेले नाही आणि इतर गोष्टींचे भाव अशा गगनाला भिडलेले आहे की सांगता येत नाही. आणि त्यातही तुमचे सर्व चुकीचे धोरण आहे, शेतकऱ्याला लाईट रात्री देणे. अरे तुमचा बाप इकडे <laughs> बोलायला लावू नका जास्त. आता तुमचा बाप इकडे रात्री जातो का रे ऑफिसला कुठे? हम्म हरामखोरांनो, तुमचा बाप सकाळी नऊ वाजता उठतो, दहा वाजता तो तयार होतो आणि अकरा वाजता ऑफिसला जातो आणि ऑफिसला आल्यानंतरही बारा वाजेपर्यंत गप्पा करतो आणि तेरा वाजता तो त्याच्या ड्युटीवरचा पेन हाती घेतो आणि काहीतरी थोडंफार लिखावट करत राहतो आणि चार वाजता डबल घरी चालला जातो. दोन वाजता फुगतो, तीन वाजेपर्यंत फुगतच बसतो. मग त्याची ड्युटी आहे ती मेंटेन करा तुम्ही, त्या सगळ्या त्याच्या गोष्टी व्यवस्थित असतील. पण हा शेतकरी बिचारा राब राब राबतो, कष्ट करतो, घाम गाळतो, या मेहन मातीमध्ये मेहनत करतो आणि त्याच्या हाती काय येतं? धुपाटणं. आणि त्याला लाईटही तुम्ही रातची द्या आणि लाईट रातची द्या तर द्या, ती देऊही नका कधी कधी, त्यात फॉल्ट येतो, काही येतो, ढमकं येतं, टमकं येतं, काही येतं, काही. म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही शेतकऱ्यांचं जगणं तुम्हाला मान्य नाही आहे का? किंवा तुम्ही सांगून द्या की एकखट्ट्या शेतकरी सगळे वा शेतकरी शेतकरी सगळे जमा व्हार वा आणि टाकार बा उड्या या नदीमध्ये, हे मागे नदी आहे माया, या नदीमध्ये उडी टाकून द्या का आम्ही? अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांचा सन्मान फक्त सहा हजार रुपयांनी करता, वर्षभर तुम्ही त्याला सहा हजार रुपये देता आणि काय म्हणतं म्हणे प्रधानमंत्री किसान सन्मान. सन्मान काय करणार आहे तुम्ही? सहा हजार रुपये देऊन सन्मान होणार आहे काय? अरे त्या सहामध्ये तुमची शेला टोपी येत नाही त्या सहा हजारामध्ये. हं? शेतकऱ्याला बांधायला पिकाला चांगला भाव दिला तर तो तुम्हाला सहा सहा हजार रुपये तुम्हाला देतो, इतकी त्याची पॉवर आहे, इतका तो खानदानी असतो आणि इतका तो सशक्त आणि तितका स्वाभिमानी असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याची हे ठोकलेली आहे सरकारने. आणि शेतकरीसुद्धा काही एक येत नाही, एक होत नाही. शेतकरी काय एक होत नाही त्याचंही काही आपल्याला समजत नाही, कारण तो शेतकरीसुद्धा जातीमध्ये, धर्मामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये विभागला गेलेला आहे. आणि हे त्यांना एक येऊच देत नाही ना. त्यांना माहिती आहे ना, एक प्रचंड मोठा वर्ग आहे हा ऐंशी टक्के शेतकरी आपला, सत्तर ते ऐंशी टक्के भारतातले लोक हे शेतकरी आहे. आणि सत्तर ते ऐंशी टक्के लोकांकडे आपल्याला आणखी पाहायला भेटेल की सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांकडे फक्त वीस टक्के जमीन आहे किंवा वीस टक्के त्यांच्याकडे संपत्ती आहे आणि जे बाकीचे ऐंशी टक्के संपत्ती आहे हे फक्त वीस टक्के लोकांकडे आहे. म्हणून म्हणतात की भारत हा श्रीमंत लोकांचा गरीब देश आहे. बरोबर, बऱ्याच अशा अशा गोष्टी आहेत की खूप सांगायच्या आहे. या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक वेळेस नवनवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आणखी काही यामध्ये अपडेट करावंसं वाटत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की हा विषय घ्या किंवा तो विषय घ्या असं वा वाटत असेल तर तो विषय नक्कीच पुढल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुर्तास इतकंच. आणि सर्वांना माहिती आहे की सरकार बोगस आहे, हे असो किंवा मागचं असो किंवा त्याचा पुढचं असो, सगळे हे बोगस, इथून तडून बोगस आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना एकमेकांना मदत करा, एकमेकांचे बांध करणे बंद करा आणि एकमेकांना सहाय्य करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, एवढा मंत्र या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र. या सरकारला कोपऱ्यापासून दंडवत. जय श्रीराम.